एक वाजले, जेवायचंय, भूक लागली. कसं गोड हसू येते. पट्ट्या टाकून ठेवल्यात. मंगल मावशी तर बसली बाबा जेवायला बसले हे दोघी तर. काय म्हणतात शकुंतला देवी, काय म्हणतात?
काय नाही, काय नाही आई, काय नाही.
हा, कसं वाटतंय केस काढल्यावर?
हा बरं
हे हे केस काढल्यावर कसं वाटतंय?
बरं आहे.
हलकं हलकं वाटतंय का?
हा, तू कशाला बोलते? आई बोलते ना.
अगं बाई गं.
मग आई बोलते, मग तू कशाला माझी बोलते?
होय, ऐक ना,
नाही, आई बोलते ना, कशाला बोलायचं?
आई बोलताना बोलायचं नाही का?
नाही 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 गं आई.
आता कसं वाटतंय तुला? हा, काल कसं झालं होतं?
हा ना आई, काल कसं झालं ग आई?
हा, कसं झालं काल? काय झालं माहितीये का, थोडंसं जास्त जेवण दिलं का कमी दिलं काहीच कळलं नाही, पण लय पोट दुखलं आहे ना.
हा ना आई, तवा कसं क कवा पोट नाही दुखलं ग आई.
तू खाल्लं नाही ना ती, इथं जरा थोडंसं जास्त खाण्यात आलं ना तुझ्या, म्हणून पोट दुखलं. तिथं कसं तू ससून मध्ये खाल्लं तर खाल्लं, नाही तर नाही खाल्लं, असं करायची ना तू?
नाही खाल्लं. हा
जेवायची का ससून मधलं जेवण?
काय
जेवण दिलेलं करायची तू जेवण ससून मधलं?
माझं नाही.
फक्त चहा प्यायचं.
गडा गडा बोलायचं, गडा गडा बोलायचं ताई संग.
हा बोलते ना.
हा बोला बोला बोला.
काय
बरं नाहीये ग तिला, काल काल लय तिच्या जीवाची परेशानी झाली ग बिचारीच्या.
कवा नाही झालं ग, कवा नाही झालं, कवा नाही ग.
कवा नव्हतं झालं. काय माझं चुकलं काय की मीच काहीतरी खायला घातलं तुला जरा जास्त? हा, <laughs> तरी चपाती ती चुरून दिलं ना काय, तर त्याच्यामुळं झालं बघ, त्याच्यामुळं झालं ना चपाती चुरून दिल्यामुळं.
नाही.
खाणार का चपाती तू आता?
नको,
हा, नुसतं भात, थोडासा तूप आणि साखर.
बस बस एवढंच.
काय आवडतं ग तुला खायला?
हं?
काय आवडतं तुला खायला?
तुला काय आवडते?
हा, सांग ना मला, काय खावंसं वाटतंय तुला? हा हा,
काय काय नाही ग, काय आवडतं नाही ग आई, तू देते मला.
मी देते तुला, पण तुला अजून असं काय वाटतं की मी खावं काहीतरी आवडीचं तुझ्या? हा, आज दिवसभर विचार कर तू. काय
हो
अजून काय पाहिजे होतं तुला?
नका बाबा, काय पाहिजे?
तू काहीतरी मागत होती ना काल मला, बांगड्या, अजून काय पाहिजे तुला?
हा तू आणलं तरच मी घेते.
काय पाहिजे तुला? बांगडी पाहिजे. आणि अजून बोटामध्ये काय पाहिजे?
हा
बोटामध्ये काय पाहिजे? हे सुशेला मावशीच्या बोटामध्ये घातलेलं बघितले आणि मला पण पाहिजे बोटामध्ये घालायला लगेच.
होय.
बरं ही बी आणते ना तुला, ही बी आणते ना. तर तब्येत बस चांगली झाली का? पोटात दुखायला लागले बाय तुझ्या?
अरे कमी झालं ना, मी काय म्हणते बाई.
बर बर तुला काय खावायचं ते मॅडमला सांगायचं, मॅडम आणते त्या.
मग नाही गं आई, आई चांगलं आहे.
हम्म.
हं.
आहेत आहेत आपल्याला आपले मॅडम चांगल्याच आहेत ते, आपले
तिचा जीव जरा बारीक आहे.
ए चांगलं आहे.
सांभाळते ते आपल्या लंगड्या पांगड्याला. हो
पोटाला चांगलं बघती.
हो हो.
पोटाला पोटाला चांगलं बघते. मग पोटाला चांगलं बघितले म्हणून तर काल तुझं किती त्रास झाला तुला.
हा ना आई, लय लय त्रास झालं ग आई, लय त्रास झाला.
काल तू दिवसभर काय खाल्लं नसतं, नुसते दुधावर होती तू. हा आता बरी आहे ना माय? बरी आहे ना तू?
पाणी दे गं.
बर बर
पाणी द्या, पाणी द्या मंगलमावशी, पाणी द्या ग थोडं प्यायला.
देते मी देते.
तुला आता दे.
तुझ्या हातानं दे बघ ते बघ. <laughs>
थांब मग देते.
मंगलमावशीला नको देऊ म्हणते. तिच्याच हाताने पिणार आहे तू पाणी? होय, सत्यभामाच्या हाताने पाणी पिणार? हा <laughs>
हा
आता नाही ना काय दुखत?
नाही ग, उगाच म्हणते का.
उगाच म्हणते का? <laughs> आपल्या ह्या आजीला
हा काल किती किती त्रास झाला, लय त्रास झाला बाई.
हो, झालं
बसून होते की मग जवळ तुझ्या, तुझ्या जवळ बसून होते की मी?
हा
उठले का जवळची तुझ्या?
हा हा
काल दिवसभर बसूनच होते का नाही तुझ्या जवळ मी?
दस पे दर पाणी पाणी
होय हा दमाणी पे.
दमान पे
लय जीव लहान ग. होय
हम्म.
असं द्या.
देवानं काय लय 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 लय
खाणे
देवा पांडुरंगा
लय. पांडुरंगा विठ्ठला तू हाईच रामा, रामकृष्ण हरी.
विठ्ठला रामकृष्ण हरी.
त्याच्यावर आपला भरोसा आहे आणि आपल्या ताईवर.
त्या घरात गेला असेल पुन्हा देऊन पाणी.
घासायला ठेवा गिलास. हा
हो
आपली मुलगी आहे ना,
हा पुणाच्याला घासून ठेवा.
ठेवला ठेवला ताई ठेवला.
मुलगी आहे ना आपली, मग माझी मुलगीची
हा मग सगळ्याला मुलगी आहे,
सगळ्याची मुलगी आहे ना मी?
सगळ्याला मुलगी.
सगळ्याची मुलगी.
सगळ्याची मुलगी आहे मी.
सकाळी म्हणजे तूच दिसते भामा पाणी, मला मला नको कोणाचं पाणी.
हो का?
हम्म.
हां,
असं पण असतं का तुमचं?
हम्म. <laughs> तूच दिसते भामा पाणी, झोपवलं शिटर अंगावर टाकलं झोप म्हणलं. तूच दिसते भामा पाणी, मला नको दुसऱ्याचं कोणाचं.
आज तिला इतकी छान आंघोळ घातली तुला सांगते मगाशी गरम गरम पाण्याने साबण लावून व्यवस्थित, हाय का नाही?
मग सांग.
मोकळा मोकळा अंग झाला आहे का नाही?
हम्म.
चांगलं झालं ग.
छान.
अजून नवीन गाऊन पाहिजेत आमच्या बाईला. हा, काय पाहिजे?
होय.
काय देते तेच आई, तुम्ही काय देते तेच.
तुम्ही काय द्यायचं देते.
तुम्ही काय देते तुला? तू मागत नाही का काय?
हा, तुम्ही आहे ना
तू मागणार नाही काय? मी आहे, पण तुला मागायचं नाही का काही मला?
मागे.
काय मागणार आहे तू?
काय मागू
विचार कर, तू
काय मागायचं सांगा, सांगायचं काय आपलं.
विचार करून सांग मला, काय खायचं तुला?
तुम्ही काय काय
हा, तू काय खाणार नाही? कालपासून घाबरले जरा, पोटात दुखलं ना तर
हां हां,
घाबरायचं नाही,
घाबरले.
घाबरायचं नाही, सगळे आपलीच आहेत.
आपल्या ताई आहे त्यांना घाबरायचं नाही अजिबात घाबरायचं.
नाही, पोटात दुखलं ग तिच्या,
हां,
हो, पोटात दुखलं काय?
लय दुखलं ग पोटात.
सर्व नाही दुखलं तसं.
होय ना, खाण्यामध्ये
ते खाण्यामध्ये थोडंसं जास्त खायला घातलं ना आपण, थोडंसं कमी जास्त झालं. ती ही खा, ती खा, ही खा, ती खा, आहे का नाही?
आपल्या पोटात सरी होईल ती करायचं आपण आपल्या पोटात.
नाही, तिची काय चुकी नाही ग, तिची काय चुकी आहे?
आपली कुडी बारकी झाली.
ते आम्हाला कळायला पाहिजे होतं ना काल की तिला काय द्यायचंय. तिला मुगाच्या डाळीची खिचडीच दिली होती, पण मला असं वाटलं खिचडीने नुसतं काय होणार आहे तुला, थोडीशी चपाती खाल्लं तर शरीरात ताकद येईल तुझ्या, म्हणून घरातली होती चांगली चपाती म्हणून.
आईने आईने कसली खिचडी करून दिली मला, लय भारी मस्त करून दिली.
मस्त
किती भारी म्हणली बाई माझी ताईनं मला, कसली माझ्या बाईने खिचडी करून आणली, कसली भारी लागली मला.
चांगलं केलं ग खिचडी.
मग काय तू नुसती खिचडी खाणार का? खिचडी खाल्ल्यावर ताकद येत नाही शरीरामध्ये, थोडीशी चपाती पण खाल्ली पाहिजे. मग चपाती दिली तर पोट दुखलं तुझं. तू किती दिवस झाला अन्न खाल्लं नाही हे नाही मला माहिती ना.
नाही नाही.
हा, तू ससून मध्ये खाल्लं नाही का तू अन्न? जेवण नाही खाल्लं का तू?
काय अण्णा, काय अण्णा, ह्याला कुचरा सारखं कुचरा सारखं ह्याला टाकायचं.
हा, मग तू जेवलीच नाही का तिकडं? किती तुझ्या पोटाला त्रास झाला काल?
लय देवा,
हा,
लय त्रास झाला ग बाई.
आता नाही त्रास व्हायचा.
आता नाही. गोळ्या दिल्या, जंजिरा दिला, मला जंजिरा द्या, मला जंजिरा द्या, मला गोळी द्या, कशा?
मग काय
अगं बाई, तुला नाव पण येते का ते? आम्हाला येत नाही बाई, आम्ही कधी बघितलं नाही, कधी पिलंच नाही आम्ही.
काल किती त्रास दिला मी आहे ना.
हम्म. ज्यांच्याला बी म्हणायचं नाही कायच म्हणा, आम्हाला तसलं येतच नाही काय म्हणा, आम्ही कवा जन्मात आमच्या माहित नाही.
तिला माहिती आहे का सगळं?
होय.
हं, जंजिरा म्हणजे ती पिल्यावर पोट साफ होते, ती पोट दुखत होतं ना. पोट साफ झालं की सकाळी?
हा
झालं का?
झालं ना?
बरं झालं, बरं झालं.
हा, झालं झालं. होईल थोडंसं हळूहळू, आ हळूहळू खायचं, एकदम आता नाही खायचं बाबा. हा, थोडं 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 खायचं.
नाही बाबा,
एक खायची तर तिथं चतकोर खायची.
गडबड नाही करायची, गडबड नाही करायची.
नाही बाई.
हां,
आपल्या दात नाही तर हळूहळू चावून हिरड्यानं खायचं, पाणी प्यायचं हिर.
नाही, तिला आता पार भिजवून जेवायच्या आधी तिला पंधरा वीस मिनिटं तिचं जेवण भिजवूनच द्यायचं तिला.
हो हो
आणि तिला एक चपाती द्यायच्या ऐवजी तिथं अर्धी चतकोर पासून सुरुवात करायची आता तिला.
अर्धी
हो हो.
ती खूप उपाशी मेल्यामुळं ती काय झाले, पोटाचं हे मेलेले आहेत, बरोबर का नाही?
आटाडे
आतडी मेली.
हा, ती एकदम देण्यामुळं काल तिला दिवसभर तिनं झोपूनच होती बाबा. आता नाही तसं करायचं, बरोबर का नाही?
पोटाला लई मारला ग आई, पोटाला लई मारला.
हा, आणि आता खाऊ घालतोय तर देव लगेच पोटात दुख, हे दुख, ते दुख, हाय का नाही? जाऊ दे, काय नाही, पण चांगली आहे ना तू आता, बरी आहे ना?
कमी झालं बाबा,
सगळं कमी झालं ना?
काही फरक झाला ग.
झाला ग, कमी झाला.
निसते हाडा येतं बघ, काही नाही बघ, ह्या हाडांमध्ये जीव आहे निसता.
काही नाही, काही नाही.
परमेश्वरा काय रे.
पांडुरंगा विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, रामकृष्ण हरे, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
रामकृष्ण हरी दूत चिंतन दुर्दैव दत्त
हा म्हणायचं सगळं कमी करा दत्त महाराजा, मला व्यवस्थित करा लवकर.
सगळं काम मी करा गुरुदेव. हा हा
हा
सगळ्या देवांची नावं घ्यायची,
मग
हम्म.
त्यांचा आशीर्वाद घ्यायचा.
तर ही तुमची आजी आहे, आजी कुठेही गेलेली नाहीये, आजी ही आपल्याकडेच राहणार आहे. आणि आजीची फक्त तब्येत थोडीशी अशी तशी होते, कारण आजीचे पोटाचं आत्ताच आजीनं सांगितलं की लय मेलेली आहे ग, तर आमच्याकडून थोडीशी खाण्यामध्ये जरा हे खा ते खा, बिस्किट खा, टोस्ट खा, आम्ही तिला जरा केलो, त्याच्यामध्ये गडबडलं सगळंच आमचं, बरोबर का नाही?
हो.
चहामध्ये टोस्ट दे, बिस्किट दे, जरा असं असं केलो आम्ही. हा, तर तिला पोटाला त्रास झाला, तर ते कुठंतरी माझं थोडासा हलगर्जीपणा म्हणा किंवा माझं कुठंतरी माझी चुकी असेल, तर आता मी तिला सगळं व्यवस्थित केले, आता एकदम ओके झाले. ओके ओके ओके, हा ओके, बघा अंगठा दाखवलाय, ओके.
ओके
स्माईल, हसायचे, मी छान आहे म्हणा आता, मी छान आहे, हा मस्त आहे.
छान.
तर आता मस्त झालेली आहे आपली आजी. काल त्रास झाला होता, झोपून होती म्हणून.
असं नाही म्हणायचं. काय आणि काय आणि
सगळेजण मिळून तिची काळजी पण घेतात, वत्सला आजी घेतात, सुशला आजी घेतात, हे आजी घेतात. आता हे इकडं जेवायला बसलेले आहेत आपले, राकेश बसलाय जेवण करायला, भंडारी बसले जेवण करायला. हे तर काय आमचे, हा
काय चुकलं वाकलं तर मला सांगायचं, आजीला सांगायचं. काय आपल्याकडून चुकलं.
जेवायला आणि फक्त बसायला, उतरायचं नाही खाली. मी बोलल्याशिवाय खाली उतरत नाहीत. का नाही उतरायचं? हा सकाळी चालवलंय ना, संध्याकाळी पण चालायचं व्यवस्थित. चहा पिला की खाली उतरायचं आणि थोडंसं भजन कीर्तन वगैरे करायचं नुसतं. हा हा हे सगळे एक नंबर खोटारडे लोक आहेत. काय बोलले, खोटं बोलायचं नाही. रोज व्यायाम करायचं, चालायचं, फिरायचं, चांगली राहते तब्येत. कशी आहे तब्येत? फिट, ओके. राकेश कसा आहे?
छान आहे.
मस्त आहे. राकेश आमचा जेवायला बसलाय मांडी घालून. मगाशी बळच आंघोळ घातली आमच्या राकेशला आम्ही.
<laughs> कसा हसू येते इकडं. तर आमचे कुंभार काय म्हणतात कुंभार?
हात धुवायला आलते पिठाचा चपात्या केल्या.
आमच्या कुंभाराने चपात्या केल्यात, आता हात धुवायला आली होती, आता जेवायला ताटं लावले तिकडं. तर जेवण घेऊन या मग खालून.
हा येते ना जेवण घेऊन.
त्या आजीला विचारलं का तुला काय खायचंय म्हणून? ते घाबरते कालपासून. काय खाता म्हणा आजी?
काय खाता?
काय खिचडी केली
हा, तू खिचडीच खाणार आहे परत?
केली का?
भात वरण, भात वरण, तूप भात, साखर भात, काही लागेल ते सांगा.
तुला चिकट भात केलाय, चिकट भात आणि साखर.
म्हणजे मॅडम खाते.
तुला दूध द्यायचं का भातावरती?
दूध देऊ का भाताव?
द्यायचं
दूध देऊ का?
हा.
दूध भात खाता का?
नको? मग खिचडी पाहिजे का? बरं, खिचडीला लय वेळ नाही लागत, तिला खिचडी खायची मग.
खिचडी आता आता खिचडी सगळ्याबरोबर तूप भात खायचा, मग संध्याकाळी खिचडी करतात.
चालेल ना? चालेल ना?
नाही नको, तसं नको. तिला एक एक शिट्टीत खिचडी करून देते, खिचडी करून द्यायला येईल.
हा
हं? तिनं खाईल जरा. चला मग करा जेवण वगैरे. हा, जाऊ का?
आता जेवायचं.
हो हो, जा.
जाऊ. बघा मला हात कशी करते जा म्हणून.
हा चल.
<laughs>
नमस्कार.
नमस्कार.
मी आता येणार नाही, मी गावाला चालले.
हा.
हा
हो.
नाही नाही,
नाही, हे आहेत की यांच्याकडे राहायचं
आम्हाला सोडून नाही जायचं म्हणा.
आम्हाला सोडून नाही जायचं.
का?
नाही नाही
मी आता नाही, आता लांबच्या गावाला चालले मी.
नाही जाई, नको जाऊ.
हा का? हे आहेत ना सगळे सांभाळतील तुला.
आहे पण तू पण जावं,
हा होय, काय म्हणतीये?
ह्या एक एक म्हणायचं सांभाळणार.
तू पण आहे.
नाही आता मी नाही, आता सत्यभामा आई आहे, पाणी वगैरे देते, कुंभार तुला काळजी घेते, तर आता मी गावाला चालले.
नको म्हणा. आम्हाला सोडून कुठं जाऊ नका.
नको आई, कुठं नको जाऊ आम्हाला सोडून.
काय, चला मग जाऊ का? बाय म्हण, बाय बाय म्हण,
Bye bye
Bye bye bye bye.
bye bye.
bye bye.
तर आपली ही आजी बाय बाय करते सगळ्याला. आणि खूप गोड आहे, खूप चांगले आहे, फक्त शरीरामध्ये थोडीशी ताकद नाही आहे त्या. तर एकदा ताकद आली की ती पण लुटू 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 चालायला लागेल आणि सगळं काही करेल. आपल्या कुंभारला मानायला पाहिजे, खरंच आपली कुंभार चांगलीच आहे पहिल्यापासून आणि सगळ्यांची काळजी घेते, आजीची काळजी घेते. कुंभार तर कुंभार.
करावंच लागतं, नाही केल्याशिवाय का विलाज आहे का? करावं लागतंय.
हां, आपली आई आहे सेवा करायची आईसारखं का ना माय?
हम्म.
हां, तर चला भेटूया असंच. म्हणा म्हण, चला म्हणा भेटूया असंच म्हण, आपण भेटूया म्हणा परत.
काय? हा भेटू आपण, भेटू.